Hello everyone, how are you all? तर आता ही स्टार्ट झालेली आहे आमची गोंदवल्याची जर्नी. मी आता एसटीत बसलेली आहे आणि आम्ही सीट जी आहे ती खिडकीच्या जवळची घेतली होती.
आता जस्ट आम्ही गोंदवल्याला पोचलो आहे आणि ही अशी आहे आमची रूम.
फायनली पोचलेली आहे गोंदवल्याला आणि गोंदवल्याची ही आमची रूम होती.
ही बघा. इकडे एक किचन पण आहे.
दोन बेड आणि एक किचन असं सर्व व्यवस्था या
आणि संडास बाथरूम पण आहे.
रूममध्ये होती. तसंच वॉशरूम होतं. टॉयलेट जे आहे ते फक्त बाहेर होतं.
बाथरूम पण आहे.
कॉमन टॉयलेट होतं सगळ्यांसाठी.
सो ही अशी आहे आमची रूम आणि इथे मी आहे.
तर ही अशी रूम आहे.
मी जस्ट पोचलोय. जस्ट हातपाय तोंड धुतले आणि आवरतीये आता जरा.
त्याच्यानंतर आम्ही तयार होऊन गेलो मेडीटेशन करायला. इथे ब्रह्मानंद सभागृह म्हणून आहे, तिथे मेडिटेशन सगळेजण सामूहिक मेडिटेशन करतात.
माझी बॅग इथं आहे. ह्याच्यामध्ये मी टॉवेल घेऊन आली आहे. नंतर एक बेडशीट मी एक्स्ट्राचं माझं घेऊन आले होते.
तर आंघोळ वगैरे करून आम्ही तिकडे गेलो. त्याच्यानंतर रामाचं दर्शन तर गोंदवल्यात आल्यानंतर मॅन्डेटरीच आहे.
आणि माझे कपडे, छत्री, बरंच बरंच काही घेऊन आली आहे.
तर इथे दोन रामाची मंदिरं आहेत आणि एक आहे छोटे राम मंदिर, एक आहे मोठे राम मंदिर.
आता मी जरा आवरते आणि मग तुमच्याशी बोलते. सो असं आहे इकडे हे आहेत
तर आदल्या दिवशी आम्ही गेलो छोटे राम मंदिरात आणि दुसऱ्या दिवशी मोठे राम मंदिरात.
वॉर्ड्रोब्स वगैरे आहेत.
तिथून येताना मी भरपूर सारे पेढे घेऊन आले आणि जिलबी घेऊन आले.
गोंदवले trip. तर इथे आता माझं मी सामान जे आहे ते अशा पद्धतीने लावलेलं आहे.
आणि हे बघा, इथे तयार होण्यासाठी असं मी सेटअप केला होता. मेकअपचं सामान वगैरे सगळं घेऊन आले होते.
माझा ड्रेस, बॅग वगैरे सगळं इसेन्शियल, थोडाफार मेकअपचं सामान घेऊन आले होते, ते सगळं आता इथे असं लावलेलं आहे.
ॲक्च्युली इथे गोंदवल्यात येताना सगळेजण नटून थटून, म्हणजे देवाला जाताना सगळेजण नटून थटून जातात. तर मी पण <laughs> त्यामुळे मेकअपचं सामान दरवेळेला गोंदवल्याला येताना भरपूर घेऊन येते.
आणि एक टॉयलेट आहे आणि वॉशरूम आहे. पण दाखवते तुम्हाला.
कारण इथे बायका तुम्ही बघितलं किंवा पुरुषही जे दर्शनासाठी म्हणून जातात देवाच्या, ते भरपूर नटून थटून जातात.
सो इकडे वॉशरूम आहे. हे नाही आहे कॉमन टॉयलेट आहे, टॉयलेट इथे नाही आहे.
तर कारण देवाला पण प्रेझेंटेबल होऊन दर्शन देणं आपलंही स्वतःचं अपेक्षित आहे.
सो अशी आहे आमची आत्ताची जिथे आम्ही स्टे केलेला आहे ती रूम, गोंदवल्यातला भक्त निवास.
त्यामुळे छान नटून थटून चांगला ड्रेस घालून असं मी दर्शनासाठी गेले होते.
तर आता आम्ही दर्शनासाठी चाललेलो आहे. रेडी.
त्याच्यानंतर छोटे राम मंदिराचं आणि मोठे राम मंदिराचं हे बघा, हे दर्शन आहे. तिथनं येताना तिथे फार सुंदर अशी जिलबी मिळते, तर ती मी जिलबी घेऊन आले आणि पेढे घेऊन आले. आणि हाच आम्ही सकाळी सकाळी ब्रेकफास्ट केला. आता 1:30 वाजता माझी गाडी आहे पुण्याला जाण्यासाठी. सो आता पुण्याला परत जायचा प्रवास, परतीचा प्रवास सुरू होईल. Bye, love you all.